या ना, या या.
या की कविताई, आपल्याला काय त्रास होते फक्त सांगायचं आणि हे कसं व्हायला
आमच्या घरातले फोटो घ्या.
आता या की.
माझं नाव सुमन ऋषीपुरी. मी कॉलनीमध्ये राहते. एवढं गटारीचं पाणी घाण यायलंय, म्हणजे एवढं डेंग्यूचा आजार, लेकरं तापीनं पडलेत, खूप त्रास व्हायला. नाली आणि रस्ता करून द्यावा एवढंच मान्य आहे, दुसरं काहीच नाही.
आम्हाला प्रशासनाने हे असं राहायचं का हे सांगा, की चांगलं राहायचं हे सांगा. नाली बांधण्यासाठी आम्ही इथं एवढे प्रयत्न करायलो, आम्हाला प्रशासन काही नाली बांधून देईना. आम्ही महिना झाले या पाण्यामध्ये, नासक्या पाण्यामध्ये राहिलो. हे पाणी आम्हाला आता पाय एवढे घाण झालेत आमचे, नासून गेलेत रोज काढून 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 नाली. अनिता माणिक मुळे. आमची समस्या, आमच्या घरापुढे असं पाणी वाहू नये, इतकं घाण पाणी व्हायले, या पाण्यात एवढा त्रास व्हायला, घरामध्ये पाणी शिरले, दारात सगळीकडे आम्हाला एवढा त्रास व्हायला, या पाण्याशिवाय आम्हाला इतका घाण वास यायलाय.
गटारीचं पाणी,
गटारीचं पाणी येत आहे. सार्वजनिक बांधकाम नालीचं पाणी आमच्या घरांकडे सोडून दिलेलं आहे, याचा बंदोबस्त तुम्ही करा.
जवळपास मे महिन्यामध्ये आम्ही पहिलं निवेदन दिलं होतं सार्वजनिक बांधकाम विभागाला की ही नाली तुम्ही अर्धवट बांधकाम करून सोडलेली आहे आणि त्याचं पूर्ण तोंड उघडं आहे आणि पावसाळ्यामध्ये आम्हाला ह्या नालीचा त्रास होईल असं आम्ही जवळपास 2-3 निवेदनं झाले. स्वतः त्यांनी त्यांचे माणसं पाठवले, येऊन पाहिले त्यांनी, पण त्यांनी अजून काही ऍक्शन घेतली नाही. हे एवढं घाण पाणी आहे की अक्षरशः वास सुटलेला आहे. मी स्वतः एक डॉक्टर आहे. आज सध्या चिकनगुनिया, डेंग्यू आणि लेप्टोस्पायरोसिसचा एवढा धोका आहे आणि सध्या साथ पण चालू आहे, मला माहिती आहे त्या गोष्टीची. आणि आज आमच्या पूर्ण कॉलनीचं आरोग्य यामुळे धोक्यात आलेलं आहे, या साथीमुळे, आता ह्या येणाऱ्या पाण्यामुळे. वारंवार निवेदन करून पण चंड शासनाला जर जाग येत नसेल तर मग आता आमरण उपोषण किंवा काय करता येईल त्या गोष्टी आम्हाला पाहावं लागणार आहेत. तरी आमची कळकळीची विनंती आहे, आम्हाला काही कोणाच्या विरोधात जायचं नाही, पण जे त्रास व्हायला तो त्रास लवकरात लवकर जर मिटला तर आम्हाला कोणाचाच काही प्रॉब्लेम नाहीये आणि जर नाही मिटला तर मग आम्हाला काही पर्याय नाही.
निवृत्त अभियंता, पाटबंधारे विभाग, रेसिडेन्स राहणारा तिरुमला इस्टेट, पूर्णा रोड, नांदेड, नियर शुभम मंगल कार्यालय.
मी आपणास असं निवेदन करतो की नांदेड ते पूर्णा रोडवर सिद्धी मंगल कार्यालयाच्या बाजूला, सिद्धी मंगल कार्यालयासमोरूनच आमच्या गल्लीतला अंतर्गत रस्ता जातो. आमच्या गल्लीचं नाव आहे तिरुमला इस्टेट. आणि जवळपास 4 निवेदनं दिलेली आहेत सार्वजनिक बांधकाम विभागाला, ग्रामपंचायतीला, आमदार खासदार सर्वांनाच आम्ही देऊन देऊन थकलेलो आहोत साहेब. आणि हा जो रोड आहे तो सार्वजनिक बांधकाम खात्याचा असून, सार्वजनिक बांधकाम खाते विभाग नांदेडचा असून त्यांच्या नालीचं पाणी हे कुठेही त्यांच्या सोयीनुसार जायला पाहिजे. माझ्या मते मी एक अभियंता म्हणून बोलतो, सेवानिवृत्त अभियंता म्हणून, गुरुजी चौकातल्या नालीमध्ये टाकायला पाहिजे होतं, परंतु सार्वजनिक बांधकाम खात्याने काय साठवलोटे केलं आम्हाला कळत नाही. परंतु ही नाली क्रॉस नाली डिमार्ट पासूनच पूर्ण पाणी पलीकडल्या नालीत येते आणि ते नाली या नालीमध्ये क्रॉस पाईप टाकून आमच्या नालीत काढलेलं आहे. आणि टोटली आमचे जे नगरामध्ये 20-25 रहिवासी आहेत त्यांच्या घरामध्ये पाणी जात आहे. नागरिकांचं बालबालकाचं आरोग्य पूर्ण धोक्यात आलेलं आहे. आणि प्रत्यक्षदर्शनी आता तुम्ही पाहत आहात की आम्हाला हे जाणीवपूर्वक त्रास दिला जात आहे, तरी आमची ही समस्या मी आपणासमोर व्यक्त केलेली आहे.